झोपून तेवढा आराम भेटतो, पोट त्याचं हलकं राहतं, उठलं की उलट्या करते.
बघा राधूला आणलं होतं बाहेर थोडं हवेला, आता बरं वाटायला लागले. दीड तास झोप झाली की थोडं बरं वाटतंय आता बरं का.
का हानती का हानती का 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 हानती
बाबेला माझ्या बघितलं हो का कसं इकडं रक्त हे काढून ब्लड चेक करून बघा
काय आहे सगळं दुसऱ्यांना पण भरवती, स्वतः पण भरली या.
आता काय बघितलं का? पूजा घेऊन आली. आता काय करा पूजा आणि प्रियंका इथं थांबा, मी येतो माझं काम करू बाहेर ना. काय मेडिकल फिडिकल काय सांगितलं की ताई तुझ्या स्कॅनर नुसतं मला पाठव तुझ्या व्हॉट्सअप करून, काय पैसे सोडतो मी. मी आलो लगेच पेशंट, मी बाहेर जाऊन येतो.
या लवकरच.
ए लेकर घरी नेतो का
घरी नाही आता मी कुठं नाही, मी इकडे इकडे चाललो.
आणि घरी कोणापाशी थांबायच्यात सगळे इथं? घरी कोणापाशी थांबणार? हा? जाते का तू यांना घेऊन घरी मग?
डुग्या
परत माकडे नाही येणार मला.
संध्याकाळी या की मग निवांत.
हम्म कुठं काढतो
हा
ह्या घरी जाते आणि मग तुम्ही या.
काय नाही ह्यांना
असं इकडून घेऊन लांब सगळ्या.
समधी दिसते ती हो का
हात दुखतोय राधिका?
बघितलं का? आय बसली पिऊला घेऊन, प्रियंका आहे हे आहे प्रियंका आयसीयू मध्ये आतमध्ये आहे.
ह्या ह्या हाताची सुई काढली आणि ह्या हाताला
आता न्यायचे आतमध्ये सुसू करायला आणलं होतं बाहेर. आणि दोन भूत बघा मागं.
काही पडत फिडत गाठते बोकांडी.
ए त्या म्हातारीला काय म्हणतात, त्या म्हातारीच्या बोखाटी काय म्हणलं ना, ऐकले फिकले म्हणजे कोणी.
अगं आता आणलं होतं बाहेर.
नाही त्यांनी सांगितलं की सुई अगोदर मध्ये काढून घेऊ
चला
चला चला आतमध्ये चला. ए, उठ प्रियंका चल.
जावा ना.
ए लगेच लागले ते त्यातच करत आता गाडीचं.
संध्याकाळचे आता सव्वा बारा वाजल्यात आणि इथं बाहेर आम्ही झोपलोय. तर इथं डुग्या माव झोपलाय बघा. तर मित्रांनो घरी आलतो आता आणि केशव पण आलाय.
ए माझी चप्पल आणली का ग?
त्याला कळलं की बाबा राधू ॲडमिट, व्हिडिओ बघितला, त्याला तर सांगितलं नाही. तर तुम्हाला सांगतो व्हिडिओ बघूनच आला की कोमल का आणलं नाही.
अगं गडबडीत ग लक्षच नाही दिलं.
मी कोणाला सांगितलं नाही की राधू आजारी म्हणून. कोणाला सांगता आणि काय करता मित्रांनो, माझी पळापळी होते.
इथं आल्यावर या म्हणलं दारात सोडलं मी पण इकडे
सांगितलं आले आले मला म्हणलं का सांगितलं नाही, नाही बाबा म्हटलं सांगितलं. व्हिडिओ बघितला आणि आला बघा. तिकडं सासरे पण आले, तर सासऱ्यांना आता घरी बसवतोय आणि प्रियंकाला आणि ताई ह्यांना हॉस्पिटलला सोडतोय.
विचारा म्हणजे घेऊन यायला.
तिथं पुढं तुम्हाला सांगतो पिऊ पूजा ही ती समजे गेले तर आय आपा आहे ती. मग लगेच वापस या म्हणलं ह्यांना मी, काय लय वेळ थांबू नका, कारण कसं बारक्या पोरांना तिथं थांबवलं इन्फेक्शन होतं असं मला फॅन लोकांनी सांगितलं.
चल प्रियंका.
न्यायचंच नव्हतं ह्यांना, पण प्रियंका मध्ये मला राधूला बघायचंच आहे एकदा.
नाही आपल्या युट्यूब फॅमिलीचे कमेंट पण भरपूर आले.
हां त्यामुळं तसं आहे तुमचं पण ऐकणं लय महत्त्वाचं का माझं हे या काम आहे माझं. पण विषय काय की ती म्हणतीच आहे की बाबा मला बघायचं तर राधूला.
आता आईचा जीव राहतोय का?
हां मग म्हणलं बरं असू दे बघन, लगेच उभे उभे यायचं, पोरांना ठेवायचं नाही. काय करते का अजून आत?
काय मग ती शेंगदाणा लाडू करून घेते वय
गपार चल की ग.
आता करा का बेसनाचंच करून घेते लावचे संध्याकाळ आता.
आ, माझं बहिणला गडबडीत काय झालंय?
बघ चिमणा दाखव की इकडे युट्यूब ठेवा का गडबडीत एक सँडल कोणाचा आणि एक सँडल कोणाचा आणलाय.
माझच आहे दोन्ही पण, पण तिकडं होतं ना तात्याच्या तिकडं, तिथून एक पूजाची घातली आणि एक माझी घातली.
त्या पूजेला पण तो अडकून ठेवलंय.
अ, पूजाने पण एक माझी आणि एक तिची घालून गेली हॉस्पिटल मध्ये.
बास झालं, हा बास झालं, चला चला चला
एकामेकीच्या घातल्या तर एक ही आई बा आईची आणि एक बापाची.
चल केशवच्या गाडीवर बस चला.
मी बसते केशवच्या गाडीवर, तुम्ही बसा नीट ना.
बरं ठीक आहे चला केशव चल.
चल केशव.
घरीच थांबा, कुठं जाऊ ना काय. हा ते अलीकडे दार लावून घ्या. बस
जेवण करा तिथं हाय किचन कट्टा.
बस आहे बस.
बस ओम बस.
आई म्हणते या तू झोपा आता तुम्ही आणि नंतर ना पाच वाजता या, आताच नका येऊ.
मग तीच म्हणलं तुम्हाला पाच वाजता सोडतो, काहीच काम नाही तुमचं. ऐ सका चला. हॉस्पिटलमध्ये पोचलो इथं ऑलरेडी जो ऋषी पण होता. ताई, केशव, प्रियंका, कोण कोण आहे वर?
पूजाताईंना, पूजाताई, आई, कृष्णा, पिऊ.
होय का आपा?
हो, आपण आहेत वरती
होय का? कुठं चालला तो?
कामावर.
बरं ठीक आहे. तर हाय तीही. तर चला आता आम्ही पण जातो वरती.
जाऊन बोला की बाहेर. झोपून तेवढा आराम भेटतो, पोट त्याचं हलकं राहतं. उठले की उलट्या करते. ते नको झोपून तेवढं.
इकडे राधो आतमध्ये भूतांनो, हे काय घर नाही, ग बसा.
हाय कर.
फोडचा काचा पीचा आधी सिंगल बिल आले डबल काढचा माझी हे करचा. तिथं बस, ह्यासाठी नाही आणलं तुम्हाला. तर तिकडं आतमध्ये आहे केशव गेला बघायला. तिथं ताय बसली, इथं आईचं जेवण चालू आहे. टकलू मामा पण इकडे बघा, टकलू मामा मला कसा करतोय भेटतो इकडे बघा. हा चल ये इकडे, इकडे तसं पळायचं नाही इकडे.
कशी बघ काने काने बघून पळते प्रियंका, बघ की आली.
तिकडं कुठं तिकडं कुठं पळते,
बरं तिला बघ की काने काने कशी पळते.
नुसतं माझ्याकडे बघते. हो गो इथं बघ, हो बघ काय रे, गोबू गोबू खाती या.
गुबू गुबू चपाती खाते ती. गुबू गुबू.
आणि मित्रांनो राधो ना शांत झोपले, दीड तास झालं. जेवढं शांत झोपन ना तेवढं बरं आहे, कारण की पोटाच्या तुम्हाला सांगतो आताड शांत राहते, ते आराम पडतोय. नाही तर खोकून आणि ताणून त्याला अजून जोर बसतोय, काहीच उपयोग होत नाही औषधा. म्हणून जेवढं झोपन तेवढं चांगलं. बरं होईना आता बसलो इकडे जेवतोय.
ह्याला घरी घेऊन जा, घरी घेऊन जा ह्याला,
मग घरी कोणच नाही, कोणा गोष्ट होत ह्यांना.
सोडून कोंडून ये. आता प्रियंकाला घेऊन मी घरी चाललोय. दाजी पण आले जिंतीचं, सागर पण आला इकडं, पूजा हे ते आम्ही समधीत चाललोय. ए मोठी गाडी घेऊन आला ना तू? ही समधीत चिली पिली हो की कृष्णा ही पिवड्या ही समधी बारकी लेकरं घाल गाडीत, समधी जाऊ दे घरी. पिशवी हे. आता काय करायचं मित्रांनो, घरी प्रियंकाला सोडायचं, दाजीन मी माघार येणार आहे. केशव पण आता घरी चाललाय पोप पोपळजला, आणि डब्बा घेऊन मी वापस येणार आहे.
पोपळच.
प्रियंका आणि मी पुन्हा आईला घरी सोडणार आहे. तर रातच्या वणी ताई मी प्रियंका आम्ही इथं मुक्कामाला असून दुर्गा, बाकी सारे घरी. तर चला आता राधूला बरं वाटतं या, आता भूक लागली तिला, जेवायचं म्हणते या, उलटी थांबली.
त्यांना सांगायची गरज नाही.
इकडं बघितलं समधी नंबरला पेशंट आहे. सकाळी पहाटे आलेले सहाला सातला, त्यांचा आताशी नंबर लागला.
लागलं काय झालं?
आताचं नियोजन सांगतो मित्रांनो तुम्हाला कसं आहे. इकडं बघा, इकडं दाजीत, इकडं सीट आहे, इकडं ताई आणि इकडं आहे. तर नियोजन असं आहे की आता मी आईला गाडी घेणार आहे आणि दाजी सिट्याला घेणार आणि आम्ही चौघं पण घरी जाणार आणि मी एकटाच माघार येणार डबा घेऊन.
मांजर नाही आतमध्ये.
<laughs> आणि आतमध्ये राधू, दुर्ग्या माऊ, ओमे गेला काय?
ओमे गेला, कृष्णाभर गेला.
गेला.
त्याने तर मम्मी बघितली नाही, पप्पाने गेला त्यांच्या संगच कृष्णा संग.
गेला.
तर आज पण ताई, मी, दुर्ग्या माऊ, राधू आम्ही चौघच एवढे, कारण उद्याच्याला तुम्हाला सांगतो ताई जाणार आहे आणि दाजी, म्हणून आजच्या दिवस ताईला इथं थांबायचं आहे आणि उद्यापासून आई इथं.
सगळे जायचे, सगळे जायचे तुम्ही.
आई धर हिला. आई घे हिला.
मम्मी त्याला फिरव.
आई घे हिला.
चला निघतो आता. हो की माझी पॅन्ट धुवून टाक फक्त सकाळपर्यंत वळा, मी सकाळी येतो.
बर बर, बघू, मी करतो पूजाला फोन.
चला मित्रांनो, डबा घेतलाय जेवणाचा आणि प्रियंका राधू वाट बघतात, ताई इकडं सासरे बुवा आहेत आणि दाजी.
हा, हाय आपा बी हाय, मग आपा एकटं थांबते, मग कसं काय?
तर निघालो मी आता डबा घेऊन.
हा, बघतो, मी करतो फोन. बर बर, बघतो, करतो फोन काय.
जाऊ काय?
हा.
बोल चल बस, चल सकाळी जावा आता. राव ओके लाका लाका माझा शिट्या जेवायला लागलाय की रे बाब्या, जेवतोय.
सकाळधरनं जेवली नाही.
बरं बरं जेव. ए जाऊ का?
जायचं मग तुम्हाला जायचं जावं, सुट्या राहीन, सुट्या मी इथं झोपतो.
कसं तर थांबा,
नाही, थांबा
हा.
सांगा फोन करून पांडूला
थांबा आज.
हा.
की म्हणाव थांबतोय आता, इथंच उशीर झालाय, मी जातो डबा घेऊन
बर बर.
जेव म्हणा मग झोप झोप.
येतो सकाळ या.
हा.
संध्याकाळचे आता सव्वा बारा वाजल्यात आणि इथं बाहेर आम्ही झोपलो. तर इथं डुग्या माव झोपलाय बघा. आ डुग्या माव, डुग्या माव झोपलाय, बघितलंय.
तिला उठव ना काय. ती लय नको हे करू, उठन ती. मच्छर चावतो.
आ तुला का तू म्हणली राखण राहते, तू तर कुशाल झोप हाणते का?
मग दुर्गा मावशी हाय.
दुर्गा माऊ राधू बरं वाटतंय ना तुला आता? हा बरं वाटतंय ना आता?
पोट दुखतंय.
राधूला हवेला आणलं इकडं बाहेर, तिकडं जनरल रूममध्ये उद्याच्याला टाकायचं आहे.
होतं ना, पोट दुखतंय हो तिचं.
काय होतंय?
भूक लागली, भूक लागली तिला दुपारपासून खायला मागते, पण द्यायचं नाही खायला आजच्या दिवस.
पोट दुखतंय? अयो भूक लागली.
चल आतमध्ये, सलाईन सलाईन किती वेळ झालं बंद आहे. चल उठ, खवळते डॉक्टर.
मित्रांनो आजची दुसरी रात्र आहे. राधू आतमध्ये ॲडमिट आहे आणि बाहेर हातरून टाकले. मी एकटाच जेवतोय. इकडं बघा चटणी भाकरी,
थोडं पाणी घ्यावं,
पाणी बॉटल, इकडं भात, डाळीची आमटी.
पाणी दे की थोडं.
ही एकटा जेवण करतोय आणि दुर्गा मामा मायापाशी झोपलाय. प्रियंका आली बाहेर, अशी सारी झोपल्यात बघा.
लागले झोपाय आता, काय मला झोपते का नाही.
झोपायला लागले, थापड तिला जा.
पाणी
आणि एक वाजले रात्रीचे. पोरगी आजारी असल्यावर घरातल्या का फॅमिली आईबापाची काय अवस्था आली असते तुम्ही लाईव्हमध्ये बघा, हीच अवस्था आहे. बघितलं, एकला जेवायचं.
जेवा आता, परत जेवतो आम्ही.
प्रियंका तर जेवा नाही म्हणते, पोरगी झोपल्याशिवाय मी जेवत नाही. बरं झालं आता, उलटी थांबली, पोटात दुखायचं कमी आले.